जगभरामध्ये हे नेहमी सिद्ध झालेलं आहे की आंतरराष्ट्रीय विमानतळांच्या आजूबाजूचा जो परिसर असतो तो आपोआपच त्या महानगराचा एक प्राईम एरिया बनतो.
हं. हं.
नवी मुंबई विमानतळावर नव्याने सत्तर ते पंच्याहत्तर हजार जणांचे डायरेक्ट पोटापाण्याची व्यवस्था ते विमानतळ करणार आहे. वाढवणला सपोर्ट करणारं जर पालघर विमानतळ आलं तर त्याचा आपल्याला प्रचंड फायदा होईल की या विमानतळाचा उपयोग करून घेऊन आपल्याकडच्या शेतकऱ्यांचे जो प्रोड्यू त्यांचे जे उत्पादनं आहेत ही उत्पादनं जगभर मोठ्या प्रमाणावर जायला लागली.
हं.
आपल्या शहराला, या परिसराला गत शेकडो वर्षांची ट्रेडिंगची परंपरा आहे.
हं.
ही टिकवून ठेवायची असेल तर आता इन्फ्रास्ट्रक्चर द्यायला लागेल.
नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. अ, न येत्या नवीन वर्षामध्ये नवी मुंबईच्या अनुषंगाने मुंबईला दुसरं आंतरराष्ट्रीय विमानतळ मिळणार आहे. आपल्यासोबत या मुलाखतीसाठी मॅब एव्हिएशनचे संचालक मंदार भारदे सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमका हा विकास कसा असणार आहे आणि या विमानतळामुळे आगामी भविष्य नवी मुंबईचं नेमकं काय असणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, ये- विमानतळावर काल जी उ- चाचणी होती, उड्डाण चाचणी होती, ती यशस्वीरित्या पार पडलेली आहे. तर या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता आणि नवी मुंबई विमानतळाची जी प्रगती झालेली आहे या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
मुंबईला गेल्या अनेक वर्षापासून एका ॲडिशनल विमानतळाची गरज होती.
हम्म.
मुंबईमध्ये आत्ता मुंबई विमानतळ आणि जुहू विमानतळ हे दोन विमानतळं आहेत.
हम्म.
त्यातलं जुहू जे आहे ते खूप छोटी धावपट्टी आहे, त्याचा विकास करणं शक्य नव्हतं. आणि मुंबईच्याही बाबतीत असं झालं होतं की ते त्यावेळेच्या गरजेनुसार ते मोठं वाटणारं एअरपोर्ट त्यावेळेच्या प्लॅनर्सने बनवलेलं होतं, पण ते मुंबईच्या वाढत्या लोकसंख्येसाठी आणि रिक्वायरमेंटसाठी जराही पुरेसं नव्हतं. त्यामुळे मुंबईसाठी अजून एक आंतरराष्ट्रीय विमानतळ असावं याची गरज होती. सुदैवाने ते नवी मुंबईमध्ये जागा आयडेंटिफाय केली. त्याला बराच काळ लागला आहे खरं, ते दहा वर्षापूर्वीच ते व्हायला हवं होतं. पण नवी मुंबई विमानतळाच्या त्यामुळे नवी मुंबई विमानतळ बनत असताना आत्ता आपण अशा परिस्थितीत येऊन पोचलोय की आपल्याला ॲक्च्युली अजून एक विमानतळ पाहिजे. पण नवी मुंबई विमानतळ हे एक स्वागतार्ह पाऊल आहे. जितक्या लवकर त्याचं आता इनॉग्रेशन होईल आणि तिथून फ्लाईट्स ऑपरेट व्हायला सुरुवात होतील तेवढं आपल्या मुख्य विमानतळावरचा लोड बराच कमी होईल.
हम्म. हम्म.
त्यामुळे नवी मुंबई विमानतळ बनल्यानंतर काय काय ऑपॉर्च्युनिटीज होणार आहेत, तर आत्ता जर आपण बघितलं तर कितीतरी अशा फॉरेन एअरलाईन्स आणि डोमेस्टिक एअरलाईन्स आहेत ज्यांना आपापल्या पॅसेंजर्सना मुंबईमध्ये आणायचं आहे, परंतु स्लॉट्सची अवेलेबिलिटी नसल्या कारणाने ते नवीन रूट सुरू करू शकत नाहीत.
हम्म.
आपण आत्ता जसं केंद्र सरकारचा एक अगदी महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये त्याला रिजनल कनेक्टिव्हिटी म्हणतात. त्या रिजनल कनेक्टिव्हिटीमध्ये एका मोठ्या शहराला टियर टू टियर थ्री सिटीजने कनेक्टिव्हिटी दिली जाते. ते करण्यासाठी म्हणून रिजनल कनेक्टिव्हिटीचे इतकी प्रचंड डिमांड आहे. म्हणजे आपण आपल्या Maharashtra पुरतं जरी पाहिलं तरी Maharashtra मध्ये जवळजवळ बावीस विमानतळं आहेत आणि त्या सगळ्यांना मुंबईमध्ये यायचं आहे, पण त्यांना आत्ता त्या आर सी एसच्या रूटमध्ये त्यांना परमिशन मिळू शकत नाही आहे, कारण की मुंबईची कपॅसिटी नाही आहे. नवी मुंबई झाल्यानंतर मुंबई शहर अजून जास्त इतर शहरांशी जोडलं जाईल, जे आत्ता या ट्रॅफिकमुळे शक्य होत नाही आहे. त्यामुळे नवी मुंबई विमानतळ हे खूपच बदलणारी गोष्ट ठरणार आहे. एक मोठा बदल एव्हिएशनमध्ये मुंबईपुरता तरी होणार आहे. आणि आपण पाहतो की Mumbai financial capital of India आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली हा बदल भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाची महत्त्वाचा बदल ठरणार आहे.
सर, नवी मुंबई विमानतळ असेल, दुसरीकडे अटल सेतूने देखील नवी मुंबई जोडली गेली आहे मुंबईशी, असे अनेक प्रकल्प त्या भागात सुरू आहेत सध्या. ह्या प्रकल्पांच्या अनुषंगाने नवी मुंबई कशी भविष्यात बदललेली दिसेल आणि या विमानतळाचा कोकण किनारपट्टीवरचा प्रभाव कसा असेल?
एक अगदी जगभरामध्ये हे नेहमी सिद्ध झालेलं आहे की आंतरराष्ट्रीय विमानतळांच्या आजूबाजूचा जो परिसर असतो तो आपोआपच त्या महानगराचा एक प्राईम एरिया बनतो.
हं. हं. हं.
मग ते करण्यासाठी तुम्हाला आता जसं तुम्हाला मुंबईपुरतं बोलायचं झालं तर साऊथ मुंबई आणि हा सगळा भाग जो आहे तो over a period of hundred two hundred years त्याला एक प्राईम लोकेशनचं महत्त्व प्राप्त झालं आणि मग उद्योगधंदे आणि हे सगळं तिथं सुरू झाले. आत्ताच्या आधुनिक याच्यामध्ये ज्या शहरामध्ये ज्या भागामध्ये विमानतळ बनतं त्याच्या आजूबाजूचा परिसर जो आहे, म्हणजे आता अगदी बघायचं असेल तर गेले दहा वर्षा पंधरा वर्षामध्ये जी मोठी आंतरराष्ट्रीय विमानतळं बनली भारतामध्ये, त्यामध्ये बँगलोर आहे ज्यांचं छोटं एच एल विमानतळ होतं ते नंतर मोठं विमानतळ बनलं. हैदराबादला बेगमपेठ विमानतळ होतं ते नंतर शहरातून बाहेर काढलं आणि मोठं विमानतळ बनलं. दिल्लीमधल्या विमानतळाचा विस्तार झाला आणि हे जे टर्मिनल थ्री आणि इतर टर्मिनल फोर हे जे नवीन बनली, याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर व्यवसायाच्या इकोसिस्टीम्स उभ्या राहिल्या. हॉटेल्स आले, लोकांनी ऑफिसेस त्या ठिकाणी बनवले, मोठ्या मोठ्या I T company झाल्या, त्यानंतर अनेक फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स जे आहेत ते तिथे बनल्या. सो विमानतळ ज्या वेळेला येतं त्यावेळेला फक्त विमानाचं टेक ऑफ लँडिंग होत नाही, एक शहराला वेगळं रूप मिळतं. सो आत्तापर्यंत नवी मुंबई हा फक्त कष्टकरी मध्यमवर्गीय लोकांचा राहायचा प्रदेश असं जे नवी मुंबईचं स्थान होतं ते आता नवी मुंबई हे मुंबईचं महत्त्वाचं प्राईम प्रॉपर्टी ते क्रिएट होईल, जे आता ऑलरेडी होतेच आहे. सुदैवाने हे सगळीकडे आपण असं पाहिलं आहे की विमानतळ जुनं होत जातं. अगदी आपण दिल्ली याचं लंडनचंही पाहिलं तर लंडनचं जे जुनं विमानतळ आहे ते विमानतळाच्या भोवती खूप कंजेशन, रस्ते वाढवू शकत नाहीत, किंवा कारण ते त्या त्या वेळेच्या गरजानुसार इन्फ्रास्ट्रक्चर बनलेलं असतं.
हं.
नवी मुंबईचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते मुळा मुळात आधी ते चांगलं बनवलं गेलं आहे. मोठे रस्ते आहेत, पाणी आणि या सगळ्याच्या सुविधा आहेत आणि मला असं वाटतं पुढची पंचवीस वर्ष तरी नवी मुंबई विमानतळ हा या शहराचा चेहरा बनेल आणि त्याच्या आजूबाजूने सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते तसं बनेल.
अर्थात. सर, याच्यामध्ये आपण नवी मुंबईविषयी बोललो, पण मला आम्हाला थोडंसं विस्ताराने जाणून घ्यायला आवडेल की कोकण किनारपट्टीसाठी, म्हणजे कोकण किनारपट्टीमध्ये जी गावं येतात किंवा जे जिल्हे येतात ते कसे विकसित होतील या विमानतळामुळे?
नाही, आपण फक्त कोकण किनारपट्टीचं म्हणताय, पण मला जे दिसतंय ते हे असं तुम्ही लक्षात घ्या की पुण्यापासून, म्हणजे पुण्याला आंतरराष्ट्रीय विमानतळाची गरज आहे, पण पुण्याचं विमानतळ अजून सुरू झालेलं नाही आहे काम, पण आंतरराष्ट्रीय फ्लाईटसाठी पुणे कमी पडतंय.
हां. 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 हां.
मुंबईलाही सेम प्रश्न आहेत की मुंबई विमान नाही, तुम्ही जाल तर थेट कोकण किनार किनारपट्टीवर तुमच्याकडे पुढचं आंतरराष्ट्रीय विमानतळ येतं, that is Goa.
विस्ताराला जागा नाही. हं.
सो या पूर्ण मधल्या पट्ट्यामध्ये ज्या ज्या लोकांच्या गरजा आहेत त्या गरजा नवी मुंबई विमानतळ पूर्ण करेल.
हं. हं. ओके.
सो तुम्ही Maharashtra पुरतंच जर आपण बोलायचं झालं तर रायगड, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरीपर्यंतचे जे लोक आहेत या सगळ्यांचा स्वतःचा डोमेस्टिक एअरपोर्ट आणि इंटरनॅशनल एअरपोर्ट हे नवी मुंबई विमानतळ होणार आहे.
हां. हं. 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 हं, हं.
दुसरा भाग असा आहे की आत्ता जसं मी तुम्हाला म्हणालो तसं की विमानतळांवर जेव्हा स्लॉट्स मिळत नाहीत, म्हणजे आत्ता मी तुम्हाला सांगितलं की रिजनल प्रवाशांना स्लॉट मिळत नाही आहेत, अनेक इंटरनॅशनल एअरलाईन्सना नवीन सेवा सुरू करायच्या आहेत पण त्यांना मुंबईचा स्लॉट मिळत नाही.
हं. रिजनल. हं, हं. हं, हं.
म्हणजे काय होत असतं तर व्यवसाय ऑलरेडी तिथे आहे पण इन्फ्रास्ट्रक्चरल कन्स्ट्रंट्समुळे तो करता येत नसतो.
हं, हं, हं. हं.
याच्यातलं एक अगदी महत्त्वाचं सेक्टर आहे तो आहे कार्गो.
हं.
आता जिथे पॅसेंजर्सनाच आपण आणू शकत नाही आहे तिथे ॲडिशनल कार्गो फ्लाईट आपण मुंबई विमानतळावरून काय चालवणार? नवी मुंबई विमानतळाच्या बाबतीमधनं मात्र ते नक्की दिसतं आहे की तिथे असणारे मोठं इन्फ्रास्ट्रक्चर एका वेळेला ते मुंबई बंद नाही करणार आहेत. सो हे ॲडिशनल कपॅसिटी जेव्हा तयार होते आणि दुप्पट तिप्पट कपॅसिटी ज्यावेळेला तयार होते त्यावेळेला ऑब्व्हियसली आपण बघू की खूप सारे कार्गो विमानं इथून ऑपरेट व्हायला लागतील. कार्गो विमानतळां विमानं जेव्हा ऑपरेट होतात त्यावेळेला तुमचा भाजीपाला जगभर जाऊ शकतो, तुमची फुलं जगभर जाऊ शकतात, तुम्ही जे काही ॲग्रिकल्चरल प्रोड्यूस तुम्ही बनवलेलं आहे, जे आपल्या देशाची कोर स्ट्रेंथ आहे, ती स्ट्रेंथ तुमच्यासाठी असं होऊन बसतं.
हं.
म्हणजे एक इमॅजिन करा ना तुम्ही की मी इथून जेव्हा माझ्याकडे कोकणामध्ये आंबे आहेत ते आंबे मी आत्ता फार फार तर म्हणजे नागपूरला पण हापूस आंबा मिळत नाही, पण जर तुमचं इथून विमान जायचं शक्यता अशी की लंडनला हापूस मिळेल.
हं.
सो हे एक अतिरिक्त ताकद तिथल्या व्यावसायिक इकोसिस्टीमला एखाद्या विमानतळामुळे मिळत असते. तर या सगळ्यामध्ये मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही की या विमानतळाचा उपयोग करून घेऊन आपल्याकडच्या शेतकऱ्यांचे जो प्रोड्यू त्यांचे जे उत्पादनं आहेत, ही उत्पादनं जगभर मोठ्या प्रमाणावर जायला लागली.
हं.
आत्ता मुंबईमध्ये तुम्ही प्रवासी आणू शकत नाही तर तुम्ही कार्गो विमानं कशी चालवणार?
हं.
मग नवी मुंबई विमानतळाचा तो एक मोठा फरक असेल की कार्गोमुळे आपल्याकडच्या उद्योगधंद्यांचं, आपल्याकडच्या फार्मास्युटिकल इंडस्ट्रीचं, आपल्याकडच्या ॲग्रिकल्चरचं आणि आपल्याकडचे विविध छोट्या उद्योजकांना मोठ्या प्रमाणावर जगाचं एक्सपोजर या विमानतळामुळे मिळेल.
सर, आपण असं म्हणू शकतो का की आगामी काळामध्ये अ, ही चैन आणखी, विमानतळांची चैन आणखी वाढण्याची आवश्यकता आहे? आणि यालाच जोडून पुढचा प्रश्न असा असेल की वाढवण बंदराच्या परिसरामध्ये, पालघरमध्ये जिथे वाढवण बंदर प्रकल्प होणार आहे, त्याच भागामध्ये आता एक आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे मुंबईसाठीचं तिसरं एक मोठं विमानतळ बनवण्याची योजना राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आखली जाते आहे. तर हे विमानतळ आणि वाढवण बंदर, जसं नवी मुंबईत आता जे एन पी ए बंदराला नवी मुंबई विमानतळाची साथ मिळणार आहे, सो हे एकमेकाला कनेक्टेड असणारे प्रकल्प कसे महत्वाचे असतात?
नाही, मला काय वाटतं माहिती आहे की मी तर सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मुंबईला हे दोन विमानतळं पण पुरणार नाही आहेत.
हां. पुरणार नाही.
सो पालघरचा जो विचार आपण करतोय तो खूप चांगला आहे की आपल्याला इकडच्या साऊथची बाजू जी आहे त्याला कनेक्ट करण्यासाठी आपल्याकडे नवी मुंबई विमानतळ येते.
हां. हं.
नॉर्थची बाजू जी आहे गुजरात आणि अबाव, त्याच्या कनेक्टिव्हिटीसाठी जर का आपल्याकडे, आणि तुम्ही म्हणालात तसं वाढवणला सपोर्ट करणारं जर पालघर विमानतळ आलं तर त्याचा आपल्याला प्रचंड फायदा होईल आणि आज त्याची गरज आहेच.
हं.
म्हणजे फ्युचरिस्टिक, मग आता फ्युचरिस्टिक काय केलं जाऊ शकतं? मुंबई विमानतळाच्या बाबतीत काय झालं की विमानतळ गजबजलं, मग आपल्याला वाटलं अरे आता टॅक्सी कुठं लावणार, मग आपण पार्किंग बनवायला सुरुवात केली.
हं.
मग आपल्याला आता आपण प्रयत्न काय करतोय की बाबा मेट्रोची किमान एक तरी लाईन जी आहे ती द्यावी.
हं.
मला असं वाटतं की एक पूर्ण विकास या शहराचा होताना जेव्हा आपण बघतो आहोत, या परिसराचा होताना जेव्हा बघतो आहोत, त्यात आत्तापासूनच नुसतं विमानतळ नाही, विमानतळ, रोड, मेट्रो, रेल्वे, त्याच्याशी रिलेटेड ट्रक्स, त्याचं पार्किंग, त्याची कनेक्टिव्हिटी, याच्या पंचवीस पन्नास वर्ष पुढच्या गरजा काय असू शकतात ते अंदाज घेऊन लँड ॲक्वायर केली जावी आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर आत्ता तयार केलं जावं.
हं. हं.
सो एक विमानतळ जे असतं, मी नेहमी सांगतो की एक विमानतळ हे फक्त तिथल्या स्थानिक लोकांना उपयोगाला येणारी गोष्ट असत नाही.
हं.
एक विमानतळ त्या पूर्ण प्रदेशाला जगाच्या नकाशावर घेऊन येतं आणि जग खुलं करून देतं. सो मग म्हणजे आत्ता जसं मुंबईमध्ये होतं की बाबा कुठून तरी समजा आपण ॲझ्युम करू की दुबईवरून एखादा माणूस आला किंवा कुठून तरी इथे आला, तो दोन अडीच तासात मुंबई विमानतळावर उतरतो आणि मग मुंबईतल्या मुंबईत जायला त्याला तीन चार तास लागतात.
हं.
सो हे जे जुन्या विमान, हे काय फक्त आपल्या बरोबर बरोबर झालेलं नाही, हे जगातल्या अनेक जुन्या विमानतळांचं झालं आहे.
हं.
पण मग नव्या विमानतळांवर मात्र आपण हे टाळलं पाहिजे किंवा समुद्र काही मार्ग काढता येतात का की जेणेकरून समुद्रमार्गे मुख्य शहरांमध्ये लोकांना आणता येईल, किंवा आत्ता इथून कोणी साडेतीन तास प्रवास करून जाणार नाही, पण मग वेगळी विमानतळासाठीची काही रेल्वे आपण सोडू शकतो का, लोकल्स सोडू शकतो का, की ज्याच्यामुळे जे आपण हाँगकाँगमध्ये बघतो की तुम्ही दिवसभर तुमचं काम संपवा आणि ज्या कुठल्या मेट्रो स्टेशनच्या जवळ तुम्ही असाल तिथं चेक इन करून द्या बॅगा.
हं. हं, हं.
मग तुमचं रात्रीचं फ्लाईट जरी असलं तरी तुम्ही दिवसभर गावात फिरतात आणि तुमची बॅग नंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या होम टाउनला मिळते.
टाउनला मिळते. हं.
असल्या काही सुविधा ज्या आहेत, आपल्याकडे रेल्वे नेटवर्क आहे उभं, असं होऊ शकतं का की त्या ठिकाणी त्यांनी बॅगा दिल्या.
हं. हं. हं.
मग असं आहे की तुमच्या शहरात येण्याचा लोकांचा अनुभव जर भयान असेल तर ते मुळात तुमच्या शहरातच यायला तयार होत नाही, तर ते इन्व्हेस्ट का तुमच्या शहरात करतील.
हं.
सो त्यांचं शहरात येण्याचा, शहरातनं बाहेर पडण्याचा, शहरात वावरण्याचा अनुभव ह्या सगळ्या इकोसिस्टीमने तयार होत असतो.
हं.
तर मला असं वाटतं की या दोन्ही विमानतळांना रेड म्हणजे रेल कनेक्टिव्हिटी, मेट्रो कनेक्टिव्हिटी, शक्य झालं तर समुद्रमार्गाची कनेक्टिव्हिटी ही ह्याचा आत्तापासून विचार करून प्रोव्हिजन आपण करायला पाहिजे. पालघरचं तुम्ही म्हणालात ना, ते वाढवण म्हणजे हे किती चांगलं आहे की एक विमानतळ बनलं होतं जेव्हा आपल्याकडे भाऊचा धक्का होता, ज्या वेळेला आपल्याकडे पोर्ट ट्रस्ट होतं.
हां.
दुसरं विमानतळ आत्ता बनलंय तेव्हा आपल्याकडे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आहे, त्याला सपोर्टिंग इकोसिस्टीमच्या आधाराने एअरपोर्ट बनलंय. वाढवण येतंय त्यावेळेला आपण पुन्हा आता नवं एअरपोर्ट तिथं क्रिएट करतोय. हे सगळेजण या शहराचं हे वैभव टिकवून ठेवण्यासाठी, म्हणजे या परिसराचं जे वैभव आहे, आपल्या शहराला, या परिसराला गत शेकडो वर्षांची ट्रेडिंगची परंपरा आहे, ही टिकवून ठेवायची असेल तर आता इन्फ्रास्ट्रक्चर द्यायला लागेल आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर आपण बनवतोय ही खूपच आनंदाची गोष्ट आहे.
हं. अ, सर, Maharashtra त अनेक विमानतळ प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत. ते अर्थात या चैनच्या दृष्टीने, ही पूर्ण चैन साखळी वाढवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. पण सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, ही विमानतळ पूर्ण क्षमतेने तेवढी कार्यान्वित झालेली दिसत नाही. याची कारणं नेमकी काय असावी आणि हे टाळण्यासाठी त्याचा पुरेपूर त्या इन्फ्रास्ट्रक्चर जे उभारलेलं आहे त्याचा पुरेपूर वापर होण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून काय प्रयत्न झाले पाहिजे?
हा फार महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलात, हे फार गमतीचं आहे. म्हणजे आपण मोजून बघूयात.
हां.
चिपी, विदिन नो टाईम आंतरराष्ट्रीय विमानतळ होऊ शकतं. ओझर आत्ता डिफेन्स कंपनीचं विमानतळ आहे, पण विदिन नो टाईम तिथे तुम्ही आंतरराष्ट्रीय फ्लाईट्स चालू करू शकता. औरंगाबाद तुमचं विमानतळ आज नाही, गेली दहा वर्ष बनवून झालेलं आहे आणि तिथे विदिन नो टाईम तुम्ही इंटरनॅशनल फ्लाईट सुरू करू शकता. Same is the case with Nagpur, same is the case with Gondia, same is the case with Nanded, same is the case with Jalgaon. ही विमानतळं ऑलरेडी आंतरराष्ट्रीय विमानतळं बनण्यासाठी काही कागजी कारवायांपुरतं बाकी आहे. मूळ जे तुम तुम्हाला काय अडचण येते, सेम तुम्ही जसं कोल्हापूरचं सांगितलं, कोल्हापूरवरून आंतरराष्ट्रीय फ्लाईट चालू शकते का? शंभर टक्के चालू शकते. अडचणी कुठे येतात? दोन भाग येतात त्याच्यामध्ये, की इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही उभं केलं. आपली परिस्थिती काय आहे? नांदेड विमानतळ त्याच्या क्षमतेच्या पाच टक्के पण वापरलं जात नाही. औरंगाबाद विमानतळ चोवीस तास चालू शकतं, आपण जशी गरज पडेल तेवढ्यापुरतं विमानतळ उघडतो आणि वापरतो. नागपूर विमानतळ त्याच्या पूर्ण क्षमतेनं वापरलं जात नाही. ओझर विमानतळ दोन चार फ्लाईट आपण करत असू, त्याच्या व्यतिरिक्त त्या विमानतळाला आपण वापरत नाही. चिपी विमानतळ कधीतरी चालतं, कधीतरी सुरू होतं, कधीतरी बंद असतं, त्याच्या पूर्ण क्षमतेनं आपण त्याला वापरत नाही. मग तुम्ही जर खोलात जाऊन बघितलं की का नाही होते हे, तर तुमच्या असं लक्षात येईल, म्हणजे औरंगाबादचं आम्ही स्वतः पाहिलंय, इतर विमानतळांचं पाहिलंय की स्टाफ पुरेसा नाही म्हणून त्या विमानतळाचा वेळ रिस्ट्रिक्ट केलेला आहे. मग आपल्याला आपण बोलायला गेलो त्या त्या ठिकाणच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी यांच्याशी बोललो तर ते म्हणतात, अरे काय आत्ता डिमांड नाही आहे ना, त्याच्यामुळे तिथे स्टाफ नाही आहे, जशी डिमांड येईल तसं स्टाफ येईल. असं होतच नाही जगात, असं कुठेही झालेलं नाही. तुम्हाला तुमचं विमानतळ चोवीस तास मॅनपॉवरने, इन्फ्रास्ट्रक्चरने रेडी बनवायला लागतं. त्यावेळेला तिथे दोन तीन वर्षामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं, मग बाकीचे येतात. सो हे अंडा आधी का कोंबडा आधीसारखं काही कॉम्प्लेक्स प्रश्न नाही आहे. इन्फ्रास्ट्रक्चर आधी येतं, ते पूर्ण क्षमतेनं वापरण्यासाठी जो काही खर्च करायला लागतो तो खर्च आपण आधी करतो, त्याचे man power, machine, man machinery सगळे रिसोर्सेस उभे करतात. तुम्हाला मी गंमत सांगतो, कितीतरी आता आमच्या व्यवसायाच्या निमित्ताने आपण पाहतो कितीतरी सुंदर विमानतळ असतात आणि तिथे कोणाला तरी जायचं असतं, त्याच्या कामासाठी जायचं असतं, आणि मग विमानतळ आम्हाला उत्तर सांगतो आणि वॉच our आमच्याकडे नाहीत. वॉच आवरचा अर्थ काय की नाही, आमच्याकडचा जो स्टाफ आहे ना तो सकाळी बारा वाजेपर्यंत अवेलेबल आहे, पण तुम्हाला दुपारी तीनला यायचं आहे, त्यामुळे आम्ही आमचा तिथे स्टाफ नाही आहे म्हणून तुम्हाला विमानतळ उघडून देऊ शकत नाही, तुम्ही असं करा उद्या दुपारी बाराला या. कोण ऐकेल? दहा हजार करोड रुपये विमानतळ बनव बनवायला लागलेले विमानतळं दोन माणसं तिथे नाहीत म्हणून का बरं नाही तर नाही त्याची ड्युटी संपली. मग दोन माणसं एक्स्ट्रा का नाही केले? नाही तिथे डिमांड नाही म्हणून एक्स्ट्रा माणसं आम्ही ठेवले नाहीत. अरे माणसं ठेवल्यावर डिमांड येणार आहे ना. हा तुम्ही एक इमॅजिन करा, ज्या वेळेला आपल्याकडे रेल्वे लाईन्स अंथरल्या गेल्या त्यावेळेला असं काय होतं की ज्याच्यासाठी आपण एवढ्या मोठ्या रेल्वे लाईन टाकलेल्या होत्या? तेव्हा जर कोणी हा प्रश्न विचारला असता की अरे काय करायचंय, कोण येणार आहे, आज त्याचं आजही तुम्हाला डिफेन्ससाठी असेल, तुम्हाला तुमच्या नॉर्मल ट्रान्सपोर्टेशनसाठी असेल, त्याच रेल्वे लाईन आपण वापरतो. म्हणून मला असं वाटतं की Maharashtra शासनाने हे ठरवावं की ज्या ठिकाणी, आणि केंद्र शासनाने आता तशा स्कीम काढल्यात की बाबा रे हे विमान चोवीस तास चालवायला काय खर्च येतो, तो Maharashtra च्या बजेट पुढे नगण्य आहे. चार माणसं एक्स्ट्रा ठेवली की तुमची विमानतळं चोवीस तास चालतात. मग लोक प्लॅन करतात की अरे या विमानतळावर मी कधीही जाऊ शकतो, आणि मग over a period of two three years तिथे ट्रॅफिक जनरेट होतं. आपल्याकडे गव्हर्नमेंटने आता स्ट्रॅटेजी करून आपली दहा विमानतळं जी आहेत ती चोवीस तासाची बनवली पाहिजे. आणि त्याच्यासाठी जर का आत्ता केंद्र सरकार असं म्हणत असेल की नाही मला या मॅनपॉवरचा एक्स्ट्रा मॅनपॉवर देण्याचा खर्च जो आहे तो शासनाने बेअर करावा, तर तो राज्य शासनाने बेअर केला पाहिजे, त्यातल्या त्या स्थानिक नगरपालिका महानगरपालिकांनी बेअर केला पाहिजे, कम कमर्शियल जे चेंबर ऑफ कॉमर्ससारख्या संस्था असतील त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे. पण आपण पहिलं टार्गेट ठेवलं पाहिजे की माझी सगळी विमानतळं चोवीस तास चालतात. याने बदल होतील. आता तुम्ही बघाल ती आपल्याकडची निम्मी विमानतळं जी आहेत ती सूर्यास्ताला बंद होऊन जातात. अहो तुम्ही दहा हजार कोटीचं विमानतळ उभं केल्यानंतर नाईट लँडिंग फॅसिलिटी टाकायला जर तिथे पाच दहा हजार को पाच पाच सहा कोटी लागणार असतील ते किरकोळ रक्कम आहे. पण कॉम्प्रिहेन्सिव्ह संपूर्ण राज्याची पॉलिसी बनवून त्या राज्याच्या पॉलिसीमध्ये सगळेच्या सगळे विमानतळ एका वेळेला डेव्हलप जर झाली तर या इन्फ्रास्ट्रक्चरचा काहीतरी उपयोग आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, कोणाच्या विरुद्ध किंवा असं नव्हे. जळगावला विमानतळ असेल माझ्या मते पंचवीस वर्षापासून, आत्ता या दोन तीन वर्षामध्ये तिथं नाईट लँडिंगची फॅसिलिटी सुरू झाली. औरंगाबादला विमानतळ आहे पंचवीस तीस वर्षापासून, आजही औरंगाबाद विमानतळामध्ये मर्यादित वॉच आहेत, तेवढ्याच वेळात तुम्हाला जावं लागतं. सेम चिपी विमानतळाची गोष्ट आहे, सेम नांदेड विमानतळाची गोष्ट आहे. नांदेड विमानतळासाठी आमच्याकडे एन्क्वायरी आल्या, आम्ही बोलतोय आहोत. कॅनडावरून चार्टर फ्लाईट निघेल with three hundred passengers on board. ते प्रत्येक आठवड्याला एकदा तीनशे जणांना घेऊन नांदेडला येईल, ते नांदेडच्या गुरुद्वाराचं दर्शन करतील, अमृतसरला जातील, अमृतसरला पुन्हा तिथे सुवर्ण मंदिरात दर्शन करतील आणि कॅनडाला परत जातील. आठवड्याला एक फ्लाईट. मग चर्चा केली, काय अडचण आहे? नाही म्हणे नांदेडला ना इमिग्रेशनची सोय नाही, नांदेडला कस्टम्सची सोय नाही आहे. बरं, म्हणजे म्हणलं काय करायला लागतं, तर एक एरिया नोटिफाय करून घ्यायला लागतो की या हा जो विमानतळाचा एरिया आहे या विमानतळामध्ये जे सामान येईल ते सामान डोमेस्टिक सामान समजलं जाईल, तिथून या परिसरामध्ये जे सामान जाईल ते आता इंटरनॅशनल डिस्पॅचसाठी दिलेलं सामान समजलं जाईल. हे करणारे पाच अधिकारी असतात जे हे नोटिफाय करतात. आपण पाच अधिकाऱ्यांची सॅलरी चोवीस तासासाठी अफोर्ड करू शकत नाही राज्य म्हणून.
असं प्रत्येक विमानतळाचं आहे. औरंगाबाद नाही नाही इथे तुम्ही इंटरनॅशनल फ्लाईट करू शकत नाही. औरंगाबादला तिथे अजंठा आणि वेरूळला येण्यासाठी लोक जीव काढतात, पण तिथं आंतरराष्ट्रीय फ्लाईट करता येत नाहीत का? तर हेच सगळं कस्टम, इमिग्रेशन. सो आपल्याला आपलं राज्य म्हणून हे सगळं एकत्रित प्रपोजल केंद्र शासनाला दिलं पाहिजे. त्याची एक खिडकीसारखं करून कमीत कमी दहा विमानतळं, आंतरराष्ट्रीय विमानतळं ऑलरेडी बनण्याची क्षमता असलेले आपल्या राज्यात आहेत, आपण बनवलेले आहेत. पण अशा कुठल्या तरी रेड कार्पेट, रेड काय रेड टेपमध्ये ते अडकलेले आहेत, ते बाहेर आणले पाहिजेत.
पुढचा प्रश्न असा आहे की अ, विमानतळ ज्यावेळेस येतं त्यानंतर तो एरिया फनल झोन म्हणून डिक्लेअर होतो किंवा तो एरिया फनल झोनमध्ये जातो. त्यामुळं त्या विमानतळाच्या परिसरामधल्या इमारतींच्या अ, उंचीवर मर्यादा येतात, उद्योग व्यवसाय उभारण्यावर काही मर्यादा येतात. तर यावर काय उपाय असले पाहिजे किंवा भविष्यामध्ये आता आपण बघतो की बांद्रा असेल, कुर्ला असेल, या भागामध्ये बऱ्याचशा इमारतींचं रिडेव्हलपमेंट फसलेलं आहे किंवा होऊ शकत नाहीये, तर ती लोकं सातत्याने त्याचा आढावा घेतात. तर काय असलं पाहिजे नेमकं याच्यावर पर्याय?
तुम्ही बिल्डरच्या नजरेनं या प्रश्नाकडे पाहू नका.
हं.
बिल्डरच्या नजरेनं बघाल तर तुम्हाला हा प्रश्न दिसेल.
हं.
मी विमान येताना तुम्ही मध्येच उंच इमारत कशी बांधणार? Is there any other solution? There is no solution.
no.
So जे माझं फनेल आहे, तुम्हाला तुम्ही असं म्हणाल का मी समुद्री मार्ग जे आहेत त्या मार्गामध्ये मी समुद्र भरून टाकतो, मला त्याच्यामुळे तुम्ही करणार नाही का?
हं. हं.
जे लागतं ते लागतं. तुम्हाला तुमची डेव्हलपमेंट करताना तुम्हाला आज कळलं का? आता असं आहे की तुम्हाला कुठल्या तरी तुमच्या कारणांमुळे तो एरिया प्राईम झाला म्हणून तुम्ही असं म्हणताय की आता मी इमारत मोठी करतो.
हं.
आता नवी मुंबईचं जे फनेल झोन असणार किंवा पालघरचं जे असणार त्याच्यात बिल्डिंग बांधू नका ना.
हं. हं. हं, हं.
मी बिल्डिंग बांधीन, मी तिथेच बांधीन, मग आता मला ती बिल्डिंग उंचही बांधायची, मग पाडा विमानं. सो फनेलचं काही होऊ शकत नाही, ते जगात काही झालेलं नाही. तो जे काही त्याचे रूट्स ठरलेले आहेत तेवढे रूट मोकळे असले पाहिजे.
हं.
त्याच्यात there are multiple calculations की मी इथे आलो त्यावेळेला जर का मला विमानावर आग लागलेली आहे तर मला या दिशेने फिरायला लागेल, त्या दिशेने जर का मी मध्ये मोठा टॉवर केलेला असेल तर त्या विमानाने कसं जायचं?
okay. हं. हं. हं, हं.
सो तुमच्या इमारती याच्यावर ह्या सर्व प्रश्नांवर दुबईने काय उत्तरं काढली, सिंगापूरच्या चांगी एअरपोर्टने काय उत्तरं काढली, तुमचेच मुंबईचे प्रॉपर्ट्या महाग आहेत आणि दुबईच्या स्वस्त आहेत, त्यांनी त्या फनेलमध्ये डेव्हलपमेंटच्या परवानग्याच दिल्या नाहीत. त्यांनी सांगितलं हे फनेल सोडून तुम्हाला ज्या इमारती बांधायच्या तेवढ्या इमारती तुम्ही बांधा. त्यांच्या नाही इमारतींना हा प्रश्न येत की अरे आता मला माझी डेव्हलपमेंट थांबली आहे. सो जे प्रॅक्टिकल नाही आहे ते कोणीतरी बोललं पाहिजे की हे प्रॅक्टिकल नाही आहे.
मला विमानाला रूट मोकळा लागतो, तो रूट मोकळा लागतो.
लागतो.
तुम्ही याच्यात काय आयडिया काढाल की नाही, पण मी ना विमानतळाच्या शेजारी एक चाळीस मजली इमारत रनवेच्या समोर बांधीन आणि मग विमानाने काय अशी उडी मारून जायचं खाली जायचं कसं? सो हे होणार नाही. याच्याबद्दल जे डेव्हलपमेंटचे आपले प्रोजेक्ट्स आहेत, म्हणून मी म्हटलं तसं बा शहराचा म्हणून विचार केला तर ते फनेल योग्य आहेत.
हं, हं.
आता बिल्डरना ते नाही पटलं तर बिल्डरांनी ते फनेल सोडून बांधणं एवढाच उपाय आहे त्याच्यात.
अ, सर, विमानतळ ज्यावेळेस एखादा प्रोजेक्ट डिक्लेअर होतो विमानतळाचा, तो प्रोजेक्ट सुरू झाल्यापासून ते विमानतळ सुरू पूर्ण क्षमतेने सुरू होईपर्यंत रोजगाराच्या नेमक्या कशा संधी उपलब्ध होतात आणि काय काय संधी नेमक्या असतात?
एक विमानतळामध्ये एक रफ अंदाज तुम्हाला सांगतो.
हां.
मुंबई विमानतळामध्ये सत्तर ते ऐंशी सत्तर ते पंच्याहत्तर हजार एअरपोर्ट एंट्री पासेस बनतात. हे आहे पॅरामीटर की ज्यांचं एअरपोर्टवर काम पडतं म्हणून ते आपले पासेस बनवून घेतात. याच्यामध्ये एका लोडरपासून पायलटपर्यंत आणि एका इंजिनियरपासून कंपनीच्या एम डीपर्यंत सगळेजण त्यांचा तिथे रोजगार करतात आणि एवढे पासेस त्याच्यात बनतात. सो यांची कुटुंबांची संख्या जर तुम्ही मोजलीत तर आपण एक तीन जण जरी धरले तरी एक दोन अडीच लाख लोकांचं घर हे फक्त विमानतळाच्या व्यवसायामुळे चालतं मुंबईच्या. दोन अडीच लाख लोक एकूण हे फक्त त्या विमानतळावर त्यांची रोजीरोटी चालवतात.
हं.
हा संख्या खूप कमी आहे, याच्यापेक्षा जास्तच आहे. आणि मग त्याच्या अनुषंगाने जे व्यवसाय करतात, म्हणजे जो विमानात बसून येतो तो त्याचा काहीतरी व्यवसाय करतो ना, त्या कारणाने तो इथे येतो.
हं, हं.
सो एका विमानतळ एक विमानतळ जेव्हा आंतरराष्ट्रीय दर्जाचं येतं त्यावेळेला ते कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर हजार जणांचा रोजगार निर्माण करतं. ते रोजगार मी म्हटलं तसं सर्व क्षेत्र, तुम्हाला अख्खं टर्मिनल चालवायचं आहे, अख्खं एअरपोर्ट चालवायचं आहे. सो त्याच्या सिक्युरिटीच्या सी I S एफच्या ऑफिसरपासून ते प्रत्येक जण, म्हणजे अगदी काउंटरवर जे मुलगा किंवा मुलगी तुम्हाला बोर्डिंग पास देते तिच्यापर्यंत. सो नवी मुंबई विमानतळावर नव्याने सत्तर ते पंच्याहत्तर हजार जणांचे डायरेक्ट पोटापाण्याची व्यवस्था ते विमानतळ करणार आहे.
अच्छा, ठीक आहे सर, धन्यवाद. अ, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे कशा रीतीनं या संपूर्ण परिसराचा चेहरा मोहरा बदलणारं ठरणार आहे. जवळपास सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं जवळपास पंच्याहत्तर हजार जणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे, कदाचित त्यापेक्षा अधिकही असू शकतात, त्या अनुषंगाने निर्माण होणाऱ्या व्यवसायांमुळे आणि त्या क्षेत्राच्या होणाऱ्या विकासामुळे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.